Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. आपण पाहतात news twenty four Sahyadri. Gossip कल्लामध्ये घेऊया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. अयोध्येत आज राम मंदिराचा उद्घाटन सोहळा दिमाखात पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या सोहळ्यासाठी बॉलिवूडचे अनेक सेलिब्रिटी उपस्थित होते. दरम्यान उद्घाटन सोहळ्यानंतर बॉलिवूड सेलिब्रिटी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसत आहेत. अभिनेत्री जेनेलियाची एक पोस्ट सध्या तुफान व्हायरल होत आहे. अयोध्येतील राम मंदिराचा उद्घाटन सोहळा आज पार पडला आहे. अनेक सेलिब्रिटी या सोहळा पाहण्यासाठी अयोध्येत गेले आहेत. अयोध्येतील राम मंदिराचा उद्घाटन सोहळा आज पार पडला आहे. अनेक सेलिब्रिटी हा सोहळा पाहण्यासाठी उपस्थित होते. प्रसिद्ध अभिनेते मनोज जोशी हे देखील मंदिराचा उद्घाटन सोहळा पाहण्यासाठी अयोध्येत गेले होते. यावेळी मनोज जोशी यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. ऋतिक रोशनचा फायटर हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अशातच आता या सिनेमाचा ॲडव्हान्स बुकिंगला सुरुवात झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रेक्षक या सिनेमाची प्रतीक्षा करत आहेत. प्रभू श्रीराम अयोध्येतील राम मंदिरात विधिवत विराजमान झाले आहेत. रामभक्त ज्या ऐतिहासिक क्षणाची एवढी वर्ष वाट पाहत होते तो दिवस अखेर आज आला. रामावर आधारित अनेक कलाकृती प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत, पण एका सिनेमाला मात्र भारतात बंदी आहे. अयोध्येत आज राम मंदिराच्या उद्घाटन सोहळा दिमाखात पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या सोहळ्यासाठी बॉलिवूडचे अनेक सेलिब्रिटींनी उपस्थिती लावली होती. गायक अनु मलिक प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी उपस्थित राहिले होते. सोहळ्यादरम्यान अनु मलिक भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. गॉसिप कल्लामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.